बुद्ध आणि त्यांचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल हो हेच बुद्धाच्या मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. आज आपण बघूया पाचव्या भागामधला पहिला भाग. चला आता आपण वाचायला स्टार्ट करूया. पाच पाचव्या भागामधला पहिला भाग, बुद्ध आणि वैदिक ऋषी. वेद हा एक मंत्राचा म्हणजे तत्वज्ञाचा किंवा शास्त्रांचा संग्रह आहे. या शास्त्रांचे उच्चार करतात त्यांना ऋषी म्हणतात. मंत्र म्हणजे इंद्र, वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, महेंद्र, यम इत्यादी देवतांचा केवळ धावा करणाऱ्या प्रार्थना होत. धावा म्हणजे शत्रूविरुद्ध संयम करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी भक्तांकडून अन्न, मांस आणि मद्य ह्यांचा नैवेद्य स्वीकारण्याची विनंती करण्याची केलेली प्रार्थना होय. वेदांमध्ये फारसे तत्त्वज्ञान नाही, परंतु असे काही वैदिक ऋषी होते की ज्यांनी तात्विक स्वरूपाच्या काही कल्पना मांडल्या होत्या. अंगमर्षण, प्रजापती, परमेष्ठी, बृहस्पती किंवा बृहस्पती, अनिल, दीर्घतमा, नारायण, हिरण्यगर्भ आणि विश्वकर्मा हे ते ऋषी होत. या वैदिक तत्व तत्त्वज्ञांपुढे मुख्य समस्या पुढीलप्रमाणे होत्या. जग उत्पन्न कसे झाले? वस्तूंची निर्मिती कोणत्या पद्धतीने करण्यात आली? त्याचे ऐक्य व अस्तित्व का आहे? निर्मिती कशी झाली आणि कोणाच्या आज्ञेने झाली? जग कशापासून निर्माण झाले आणि ते कुठे जाणार आहे? अंगमर्षण म्हणतो की जग तपसापासून, उष्णतेपासून निर्माण झाले. हे निर्मितीक्षम तत्व होय. त्यापासून अन्यागणत्य असा नियम आणि सत्य ह्यांचा जन्म झाला. ह्यांच्यापासून रात्र, तपस उत्पन्न झाली. तमाने पाणी निर्माण केले आणि पाण्यापासून काळाची उत्पत्ती झाली. काळाने चंद्र आणि सूर्य, स्वर्ग आणि पृथ्वी, आकाश आणि प्रकाश यांना जन्म दिला आणि दिवस व रात्र ह्याची व्यवस्था निर्माण केली.
ब्रह्मसंहितेने असतापासून सत ची उत्पत्ती होते असा सिद्धांत गृहीत धरला. त्याने असत या शब्दाचा अर्थ अनादि, अनंत असा सांगितला. सत हे मूलतः असतापासून उत्पन्न झाले. जे जे सत अस्तित्वात असलेले आहे आणि जे जे शक्य आहे आणि तरीही असत अस्तित्वात नसलेले आहे त्या सर्वांचा असत हा मूलाधार आहे. प्रजापती परमेष्ठीने असतापासून सत निर्माण झाले काय या प्रश्नापासून सुरुवात केली. त्यांचे म्हणणे असे की या प्रश्नाचा प्रस्तुत विषयाशी संबंध नाही. त्यांच्या मते अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूंचे मूळ पाणी हे होय. त्यांच्या मते मूळ पदार्थ जे पाणी ते सत आणि असत ह्यांच्या व्याख्येत बसत नाही. परमेष्ठीने जडत्व आणि चेतना यात भेद केला नाही. त्यांच्या मते पाणी एका स्वाभाविक तत्त्वानुसार स्वतःचे रूपांतर विशिष्ट वस्तूमध्ये करून घेते. या तत्त्वाला काम किंवा वैषम्य इच्छा असे नाव त्याने दिले. अनिल हा आणखी एक वैदिक तत्त्ववेत्ता होता. त्याच्या मते वायू हे मूलतत्त्व होय. त्याच्यात स्वाभाविक चैतन्य शक्ती असते. त्याच्या निर्मितीतत्त्व निसर्गच असते. दीर्घतम यांनी सांगितले की सर्व प्राणीमात्र शेवटी सूर्यावर अवलंबून असतात. स्वतःच्या स्वाभाविक सामर्थ्याचा आधार असलेला आणि त्यावरच हालचाल करणारा सूर्य पुढेमागे सरकत असतो. सूर्य करड्या रंगाच्या पदार्थाचा बनलेला असतो आणि विद्युत व अग्नी ही देखील त्याप्रमाणे बनलेली असतात. सूर्य, विद्युत व अग्नी हे पदार्थ पाण्याचे बीज होत. पाणी हे वनस्पतीचे बीज होय. याप्रमाणे दीर्घतम यांचे विचार होते. नारायणाच्या मतानुसार पुरुष परमेश्वर हे पहिले जगत्कारण होय. सूर्य, चंद्र, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, अंतरिक्ष, आकाश, क्षेत्र, ऋतू, पक्षी, सर्व पशु, मानवाच्या सर्व जाती आणि सर्व मानवी संस्था ह्यांची उत्पत्ती पुरुषापासूनच होते. तात्कालिकदृष्ट्या हिरण्यगर्भ हा परमेष्ठी आणि नारायण ह्यांच्या मध्यभागी होता. हिरण्यगर्भ म्हणजे सुवर्णगर्भ बीज. या विश्वाच्या महान शक्तीतून इतर सर्व शक्तींची आणि ऐहिक व पारलौकिक जीवांची उत्पत्ती झाली.
हिरण्यगर्भ म्हणजे अग्नी. सौरतत्व नावाचे ह्या विश्वाचे उत्पत्तितत्व अग्नीपासून बनलेले आहे. अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूंचा मूळ पदार्थ पाणी होय असे गृहीत धरले आणि मग त्याच्यावर चैतन्य शक्तीचा आरोप करून त्यापासून हे सर्व जग निर्माण झाले. असा निष्कर्ष काढणे ह्या गोष्टी विश्वकर्म्याच्या दृष्टीने अगदी अपूर्ण आणि असमाधानकारक होतं. रूपांतराचे तत्व अंगभूत असलेले पाणी हा जर मूळ पदार्थ असेल तर पाणी अस्तित्वात कसे आले आणि त्याने आपल्यातील चैतन्यशक्ती, निर्मितीतत्व, भौतिक सामर्थ्य, नियम आणि इतर सर्व गोष्टी कशापासून अस्तित्वात आले हा प्रश्न आपल्यापुढे शिल्लक राहतोच. विश्वकर्म्याचे मत असे होते की परमेश्वर हीच चैतन्यशक्ती होय. परमेश्वर हाच प्रारंभी असतो आणि परमेश्वर हाच अंतीही असतो. तो दृश्य विश्वाच्या पूर्वीपासून आहे. सर्व वैश्विक शक्ती अस्तित्वात येण्यापूर्वी तो अस्तित्वात होता. ज्याने हे विश्व निर्माण केले आणि कार्यान्वित केले तो एकमेव परमेश्वरच होय. परमेश्वर एक आहे आणि एकमेव आहे. तो जन्म नसलेला आहे आणि अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू त्याच्यातच वास करीत असतात. तो सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान असा आहे. तो निर्माता आणि संहारकर्ता आणि जनक म्हणून त्याने आपल्याला उत्पन्न केले आणि संहारक या नात्याने अस्तित्वातील सर्व वस्तूंचे भवितव्य त्याला माहीत आहे. बुद्धांना सर्वच वैदिक ऋषी आदरणीय वाटले नाही. फक्त दहा वैदिक ऋषींनाच त्यांनी अतिप्राचीन आणि मंत्रांचे खरेखुरे जनक मानले. परंतु नैतिक पातळीवर उंचावणारे असे मंत्रांमध्ये त्यांना काही आढळले नाही. त्यांच्या मते वेद हे ओसाड वाळवंटाप्रमाणे निरुपयोगी आहे. म्हणूनच ज्यापासून काही सांगता येईल असे मंत्रात काही नसल्यामुळे बुद्धांनी मंत्र बाजूला सारले. त्याचप्रमाणे वैदिक ऋषींच्या तत्त्वज्ञानात त्यांना काही आढळले नाही. सत्य प्राप्त करून घेण्यासाठी ते चाचपडत होते, परंतु त्या सत्याप्रत पोचले नाही. त्यांचे सिद्धांत म्हणजे तर्कशास्त्राचे किंवा वस्तुस्थितीचे आधार नसल्याने केवळ कल्पना होत्या. तत्त्वज्ञानात त्यांनी जी भर घातली त्यामुळे कोणतेही सामाजिक मूल्य निर्माण झाले नाही.
म्हणून वैदिक ऋषीने तत्वज्ञानही निरुपयोगी म्हणून त्यांना हे अप अपमान्य केले. हा आपला पाचव्या भागामधला पहिला भाग आपला पूर्ण झाला आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओ. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.